रस्त्यावरुन रात्रीच्या वेळी एखादं वाहन जात असेल तर आष्टीतली भोसले गँग या चालकांना अडवून लुटमार करायची आणि पैसे नाही दिले तर मारूनही फेकायची. एकत्रित गुन्हे करण्यासाठी महिलांना सोबत नेलं जायचं. पकडलं गेलं तर पीडितावरच बलात्काराचे खोटे गुन्हे दाखल केले जायचे. पण एकदा असं चोरी करून आणलेला मुद्देमाल आपापसात वाटून घेण्यावरून वाद झाला आणि ही टोळी अडकली. या टोळीचं नाव होतं भोसले गँग. आष्टीतल्या भोसले गँगच्या बीड पोलिसांनी मुसक्या आवळल्या आणि 6 जणांवर मकोका अंतर्गत कारवाई केली, तर तिघांचा अजूनही शोध सुरू आहे. या टोळीची दहशत एवढी की फरार आरोपींचा शोध घेताना पोलिसांना धमकी मिळाली की आमच्या नादाला लागू नका, नाहीतर परिणाम वाईट होतील. सराईत गुन्हेगार असलेल्या दीपक उर्फ सलीम नारायण भोसलेची टोळी नेमकी कशी अडकली? आधी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले टोळीवर मकोका लावला, नंतर बीडच्या आठवले गँगचाही बंदोबस्त केला आणि आता बीडच्या पोलीस अधीक्षकांनी राहिलेल्या टोळ्यांना घाम कसा फोडलाय त्याचे सविस्तर स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. या वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे 16 जानेवारीला आष्टी तालुक्यातल्या हातोळण गावात भोसले गँगने 2 सख्ख्या भावांची हत्या केली. कारण होतं चोरी करून आणलेल्या मुद्देमालातली वाटप. ही वाटप करून घेताना खटका उडाला आणि 3 सख्ख्या भावांवर हल्ला झाला. या 2 भाऊ जागीच दगावले तर तिसरा जो जखमी आहे तो आजही अत्यंत चिंताजनक अवस्थेत आहे. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच हे प्रकरण समोर आल्याने अख्खा जिल्हा सुन्न झाला होता. कारण ज्यांची हत्या झाली आहे त्यांच्या वडिलांनी समोर येऊन प्रतिक्रिया दिली की माझ्या जगण्याचा आधारच यांनी हिरावून घेतलाय आणि 3 पैकी माझं एकही लेकरू आता राहिलेलं नाही. पोलिसांनी या गुन्ह्याचा अत्यंत गांभीर्याने तपास केला आणि 6 आरोपींना अटक केली. अटक केलेल्या सर्व आरोपींची कुंडली पोलिसांनी काढली आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते पाहून त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिले. पोलिसांनी ज्यांना अटक केली त्या टोळीचा प्रमुख दीपक उर्फ सलीम भोसले हा आहे आणि त्याच्यावर दरोडा, मारहाण, जीवे मारण्याची धमकी असे गंभीर गुन्हे सोलापूर, बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यात दाखल आहेत. पण आष्टीतल्या भोसले गँगचा वाहिरा गावात झालेला गुन्हा हा आतापर्यंत सर्वात मोठा होता, ज्यात 2 जणांचा जागी जीव गेला आणि तिसरा व्यक्ती अजूनही एका जागेवर पडू नये. मकोका लावण्यासाठी संघटित गुन्हेगारी असणं आवश्यक असतं आणि पोलिसांना संघटित गुन्हेगारीचेही जबरी चोरी आणि दरोड्याचे काही गुन्हे सापडले. या गुन्ह्यात महिलांचाही समावेश होता, मात्र त्यांचा संघटित गुन्हेगारी समावेश आहे का हे पाहण्यासाठी पोलिसांनी महिलांची गुन्हेगारी पार्श्वभूमी काढली. या 3 महिलांवर चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत आणि संघटित गुन्हे करण्यासाठी या महिलांचा वापरही केला जातो अशी माहिती पोलिसांना भेटली. आष्टीतल्या अंभोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांनी मकोका लावण्यासाठी आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट शोधून काढली आणि भोसले गँगवर मकोका लावण्याचा सविस्तर अहवाल तयार केला.
मंगेश साळवे यांचा अहवाल पोलीस अधीक्षक navneetkanwat यांनी तातडीने स्वीकारला आणि पोलीस महानिरीक्षकांकडे पाठवला. एकाच दिवसात या अहवालाला मंजुरी मिळाली आणि आष्टीतल्या भोसले गँगवर मकोकाची कलम वाढवण्यात आली. या प्रकरणात 6 जणांवर मकोका लागला असला तरी अजूनही 3 आरोपी फरार आहेत आणि त्यांनाही लवकरच अटक होणं अपेक्षित आहे. फरार आरोपींचा शोध घेताना पोलिसांनाच अनेकदा आमच्या नादाला लागू नका अशा धमक्या दिल्या जात आहेत आणि तुम्हाला पाहून घेऊ असंही सांगितलं जात आहे. मात्र या दहशतीच्या वातावरणातही अंभोरा पोलीस स्टेशनची टीम आरोपींचा अजूनही शोध घेतीये. आष्टीतल्या या भोसले गँगची दहशत एवढी आहे की आजही या गँगच्या विरोधात बोलायला कोणी पुढे येत नाही, कुणीही त्यांच्या विरोधात जबाब देत नाही आणि अन्याय झाला असेल तरीही तक्रार देत नाही. हीच भीती दूर करण्यासाठी पोलिसांनी मकोकाची कारवाई केली आणि Beed जिल्ह्यातल्या बाकीच्या टोळ्यांनाही अशीच कारवाई होणार असल्याचा संकेत दिलाय. मकोका लावण्यासाठी संघटित गुन्हेगारी असणं आवश्यक आहे आणि वैयक्तिक गुन्हे करणाऱ्या आरोपींची संघटित गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे का याचा तपास सध्या Beed जिल्ह्यातल्या सर्व पोलीस स्टेशनचे प्रमुख घेत आहेत. यापूर्वीच बीडमधल्या आठवले गँगवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातले आरोपी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेच्या गँगवरही यापूर्वीच मकोका लावण्यात आलाय. पोलिसांनी मकोका लावण्याची सुरुवात देशमुख प्रकरणापासून केली असली तरी कारवाईचं जाळं मात्र सगळ्या जिल्ह्यात टाकण्यात आलंय. शिरूर तालुक्यातही गेल्या आठवड्यात सतीश भोसले उर्फ खोक्या या गुंडाला मारहाण प्रकरणात पोलिसांनी अटक केली होती आणि त्याच्यावर वन विभागानेही काळवीट शिकार प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. या आरोपीची ही पार्श्वभूमी काढली असता त्याच्यावर 307 सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. शिवाय त्याच्या टोळीतल्या सहकाऱ्यांवरही अशाच प्रकारचे गुन्हे अहिल्यानगर, Beed जिल्ह्यातही दाखल आहेत. सतीश भोसलेवर तडीपारीची कारवाई याआधीच झाली आहे, पण त्याच्यावर मकोका लावण्याची मागणी जोर धरते आणि त्यानुसार सतीश भोसलेवरही मकोका लावला जाऊ शकतो अशी माहिती आहे. येत्या महिनाभरात साधारणतः ही सगळी कारवाई केली जाऊ शकते आणि त्यासाठी संघटित गुन्हेगारीची पार्श्वभूमी शोधून काढण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. navneetkanwat यांनी यासाठी विशेष अधिकारी कामाला लावलेत, ते शिरूर तालुक्यातल्या भोसले गँगवरही कारवाई करतील. Beed, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांसह आजूबाजूच्या परिसरात वेगवेगळ्या भोसले गँग सक्रिय आहेत आणि त्यांची प्रचंड दहशत आहे. शिरूरमध्ये जसं सतीश भोसलेच्या दहशतीमुळे कुणीही तक्रार करायला तयार होत नाही, तशीच दहशत बाकीच्या भोसले गँगची जिल्ह्यात आहे. पण या सगळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस अधीक्षक navneetkanwat यांनी मोहीम हातात घेतली आहे. या कारवाईवर तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.